नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा balbharati इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहात्तर वर्षी प्रकाशित झालं. धडा आहे शाळेचा पहिला दिवस.
सुट्टी संपली, शाळा सुरू झाली. आज शाळेचा पहिला दिवस. आज अभय भेटेल, जगन भेटेल, कमलही भेटेल. आपले सगळे सोबती भेटतील. खूप बोलायला मिळेल, खूप खेळायला मिळेल. शरद लवकर उठला. त्याने आंघोळ लवकर केली. जेवण लवकर उरकले. तो शाळेतही लवकर गेला. त्याला अभय भेटला, जगन भेटला, कमल भेटली, बाई भेटल्या. शरदला खूप आनंद झाला. बघता बघता शाळेचे आवार मुलांनी भरले. पाखरांसारखी मुले किलबिलू लागली. कोणी हसू लागले, कोणी गाऊ लागले, कोणी खेळू लागले, कोणी धावू लागले. सगळी शाळाच जणू बागडू लागली. घंटा घणघणू लागली. घंटा ऐकताच मुलांना आनंद झाला. जो तो ऐकायला हाक मारू लागला. ए अभय, ए विजय, ए नसीम, ए मेरी, ए रामू, ए दामू, ए अंजू, ए मंजू, चला चला प्रार्थनेला चला. सगळी मुले शाळेच्या आवारात जमली. ओळीत उभी राहिली. एकदम कसे शांत झाले. प्रार्थना सुरू झाली. त्या सुरांनी सगळे वातावरण बदलून गेले. प्रार्थना संपताच मुले रांगेने आपापल्या वर्गात गेली. शरद वर्गात गेला. पाठोपाठ अभय आला, जगन आला, कमलही आली. काही नवीन मुलेही वर्गात आली. नवे वर्ष, नवा वर्ग, नवी पुस्तके, नवा अभ्यास, नवे सोबती, नवे खेळ. सारेच कसे नवे नवे, सारेच कसे हवे हवे. सगळेच जणू मनात म्हणत होते, पहिलीतून दुसरीत आलो, आता दुसरीतून तिसरीत जाणार. एक एक पायरी ओलांडून असेच आम्ही पुढे जाणार.